Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्यातील घोटण येथील धडाडीचे युवा कार्यकर्ते व भाजपाचे बोधेगाव मंडळ अध्यक्ष श्री संजय टाकळकर यांनी आपला वाढदिवस शेवगाव येथील गुरुदत्त सामाजिक संस्था संचलित योगतज्ञ परमपूज्य दादाजी वैशंपायन वृद्धाश्रमातील आजी आजोबांना मिष्ठान्न भोजन देत अत्यंत साधेपणाने साजरा केला. यावेळी गुरुदत्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अर्जुनराव फडके, सचिव फुलचंदर रोकडे, तसेच घोटणचे सरपंच सुधीर पवार, माजी सरपंच कुंडलिक घुगे, सदस्य ज्ञानेश्वर कुलट, माजी सदस्य बापूराव शेळके, सामाजिक कार्यकर्ते डेव्हिड गंगावणे, दादासाहेब थोरवे, गजानन थोरवे, इंजिनियर निलेश रोकडे आदी उपस्थित होते. श्री फडके व श्री रोकडे यांनी श्री टाकळकर यांचा गुरुदत्त संस्थेतर्फे यथोचित सत्कार करून वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केले. श्री टाकळकर यांच्या हस्ते श्री दत्त देवस्थानात माध्यान्ह आरती करण्यात आली. त्यांनी दादाजी वैशंपायन योगानंद चंदन पादुका व ध्यान मंदिर तसेच वृद्धाश्रमाची पाहणी करून सोयी सुविधांबाबत समाधान व्यक्त केले. वृद्धाश्रमातील आजी आजोबांशीही त्यांनी संवाद साधला. Taji Khabare superfast news, Shevgaon.